नाशिकच्या सातपूर कॉलनी आनंद छाया परिसराजवळ असलेल्या म्हाडा वसाहतीतील जुन्या ड्रेनेज लाईन जवळ केलेले बांधकामामुळे तीन ते चार घराचा पाया खचल्याची घटना सोमवारी दिनांक अठरा रोजी सायंकाळी घडली आहे. सुदैवाने यामध्ये जीवितहानी झाली नसली तरी मात्र या घटनेने घरांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. म्हाडाने चाळीस वर्षापूर्वी येथे घरं बांधली होती. या जुन्या वसाहतीत सांडपाण्यासाठी स्वतंत्र ड्रेनेज व्यवस्था करण्यात आली होती. कालांतराने येथील रहिवाशांनी मनपाच्या ड्रेनेज सिस्टीम वाय वापरायला सुरुवात केली. चाळीस वर्ष जुनी ड्रेनेज लाईन जीर्ण झाली असून बंद होती. कालांतराने घर मालकांनी या ड्रेनेज लाईन येथे दोन ते तीन मजल्याचे वाढीव बांधकाम केले. मात्र या चाळीस वर्षापूर्वीच्या टाक्या बुजविल्या नाही. आज सायंकाळी सहा वाजता या टाक्यांचा अचानक स्लॅब कोसळला. त्यामुळे घराचा पाया खचला असून घरांना धोका निर्माण झाला आहे. परिसरातील रहिवाशांनी तात्काळ मदत केल्याने घरातील साहित्य व लोकांना बाहेर काढले, त्यामुळे जीवितहानी झाली नाही. मात्र या घरांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.